आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. गेल्या 5 निवडणुकांमध्ये ram निर्माणाचा विषय जाहीरनाम्यात टाकून मतदारांची घोर फसवणूक करणाऱ्या भाजपचा भांडाफोड करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ulhasnagar आत ram आरतीचे आयोजन केले होते. भाजप शिवसेना युतीने नेहमी जाहीरनाम्यात ram मंदिर बनवण्याचे आश्वासन दिले. अयोध्येत शिवसेनेने जाऊन पहिले मंदिर फिर सरकारची घोषणा देत भाजपाला चांगलेच घेरले. मात्र निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र आल्याने पुन्हा ram मंदिरच्या प्रश्नावर मते मागण्यासाठी बघायला मिळणार आहे. या सरकारला सद्बुद्धी यावी म्हणून रामनवमीचे औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ulhasnagar च्या लालचक्की चौकात ram आरतीचे आयोजन करण्यात आले होते.
रामनवमीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज रामनवमी असताना गेल्या 5 वर्षापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला आश्वासन दिलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही ram मंदिर बांधू. त्यानंतर शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनीही सांगितलं होतं की आधी ram मंदिर नंतर सरकार, परंतु निवडणुका आल्यामुळे या दोघांनाही ram मंदिराचा विसर पडला आहे आणि हे कुठे ram मंदिराचा विषय काढत नाही आहेत, ram मंदिराबद्दल बाबत बोलत नाही आहेत. यांना फक्त हिंदूंची मतं हवीत, हिंदूंचा वापर होतो, रामाचा वापर होतो, परंतु प्रत्यक्षात मात्र हे सरकार निकृष्ट सरकार आहे, काही करत नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही रामाची आरती केली कारण आज रामनवमी आहे. आम्ही रामाला साकडं घातलं की बाबा भगवंता, हे पंतप्रधान, हे अमित शाह, उद्धव ठाकरे हे सर्व देशाला फसवत आहेत. नागरिकांना तर फसवतात फसवतात, पण गेली वर्षानुवर्ष तुम्हाला सुद्धा फसवत आहेत. तर यांना सद्बुद्धी दे की हे खोटं बोलून कुठलं काम करणार नाहीत आणि लवकरात लवकर हे सरकार जाऊन नवीन सरकार येऊन लवकरात लवकर ram मंदिर बनेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
यावेळी जिल्हा अध्यक्ष सचिन कदम, शहर अध्यक्ष बंडू देशमुख, उपजिल्हा प्रदीप गोडसे, संजय घुगे, मनोज शेला, सुभाष हाटकर व मोठ्या प्रमाणात मनसे सैनिक उपस्थित होते. आकाश सहाने, swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.